बार्शी तालुक्यात प्रेमविवाहाला विरोधातून मेहुण्यानेच भाऊजीचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुशील क्षीरसागर असे खून झालेल्या भाऊजीचे नाव असून ऋषिकेश क्षीरसागर असे आरोपी मेहुण्याचे नाव आहे. सुशील व ऋषिकेशची बहीण रेश्मा यांचा एक वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. मात्र हा विवाह घरातील काही सदस्यांना मान्य नव्हता. विवाहानंतर सुशील व रेश्मा हे कामानिमित्त पुणे येथे स्थायिक झाले होते. कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त तेवीस जानेवारी रोजी दोघे येरमाळा येथे आले होते. अठ्ठावीस जानेवारी रोजी सुशील, रेश्मा, ऋषिकेश व इतर कुटुंबीय जेवणासाठी पांगरी येथे एका हॉटेलमध्ये गेले असता सुशील व ऋषिकेश यांच्यात वाद झाला. या वादातून संतप्त झालेल्या ऋषिकेशने सुशीलच्या डोक्यात काचेची बाटली फोडून वार केला. गंभीर जखमी अवस्थेत सुशील याला पांगरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी पांगरी पोलीस ठाण्यात ऋषिकेश क्षीरसागर याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.